खंडेराय यात्रा उत्सवाच्या अध्यक्षपदी विलास वराळे तर उपाध्यक्षपदी तुषार पवार, खजिनदार अमोल अशोक तनपुरे, उपखजिनदार दीपक रामजी साळवे यांची निवड करण्यात आली. राहुरी शहराचे ग्रामदैवत खंडेराय यात्रा उत्सव दरवर्षीप्रमाणे यंदाही उत्साहात साजरा होणार असून त्यासाठीची पूर्वतयारी सुरू झाली आहे. यात्रा उत्सवाच्या निमित्ताने शहरातील शनी मारुती मंदिरात महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत सर्व संबंधित मान्यवर, ग्रामस्थ, तरुण मंडळांचे प्रतिनिधी उपस्थित होते. बैठकीत सर्वानुमते यात्रा उत्सवाच्या अध्यक्षपदी विलास वराळे, उपाध्यक्षपदी तुषार पवार यांची निवड करण्यात आली. बैठकीत यात्रेचं नियोजन, व्यवस्था, सुरक्षेचे मुद्दे, वाहतूक नियंत्रण, स्वच्छता, सांस्कृतिक कार्यक्रम आदी सर्व विषयांवर सविस्तर चर्चा करून यात्रा उत्सव समितीची स्थापना करण्यात आली. एक हंगामा समिती व सिमीगोंडा समिती आणि बारागाडा समिती अशा विविध उपसमित्यांची निवड करण्यात आली. प्रत्येक समितीला विशिष्ट जबाबदाऱ्या सोपवण्यात आल्या आहेत. यंदाचाही खंडेराय यात्रा उत्सव 5 एप्रिलपासून सुरू होणार असून पहिल्या दिवशी सकाळी कावड मिरवणूक, दुपारी 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम होईल. रात्री आकर्षक फटाक्यांची आतिषबाजी होईल. दुसऱ्या दिवशी जंगी कुस्त्या याचा हंगामा होईल. तिसऱ्या दिवशी बैलगाडा शर्यत असेल. चौथ्या व पाचव्या दिवशी रहाट पाळणा मनोरंजन दिवस असेल. असा तब्बल 5 दिवस भक्तिमय आणि उत्साहपूर्ण वातावरणात साजरा होणार आहे. खंडेराय महाराजांच्या कृपेने यंदाचा यात्रोत्सव पूर्वीपेक्षा अधिक भव्य, अनुशासित होणार असल्याचा विश्वास बैठकीत व्यक्त करण्यात आला. यावेळी खंडेराव देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष रावसाहेब चचा तनपुरे, नगरसेवक राजेंद्र उंडे, दिनकर पवार, नगरसेवक सोन्या बापू जगधने, माजी नगरसेवक सुनील नाना पवार, सुनील भुजाडी, राजेंद्र वाडेकर, नगरसेवक नयन शिंगी, तात्या काशीद, नाना शिंदे, अशोक दामोदर शेटे, दादू साळवे, अशोकराव वामन, संदीप तमणर, गोरक्षनाथ चव्हाण, शिवाजी वराळे, अक्षय वराळे, अमोल वराळे, शुभम वराळे, सदाभाऊ शेळके व गावातील तरुण आणि ज्येष्ठ नागरिक हजर होते. दीपक साळवेसह योगेश पवार, NEWS 14, Rahuri.